शेवयांची खीर कशी करणार आहोत ते बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. आता आपण बघून घेऊया साहित्य. हे आपण 2 ते 3 चमचे चारोळे घेतलेले आहेत. त्यानंतर काजू घेतलेले आहेत आपण 7 ते 8. त्यानंतर 7 ते 8 बदामचे काप करून घेतलेले आहेत. मनुके घेतलेले आहेत आपण 10 ते 12 आणि ही वेलचीची पूड करून घेतलेली आहे. आपण शेवया घेतल्या. ह्या शेवया बाजारामध्ये कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला अवेलेबल भेटतील. लिटर दूध घेतलेलं आहे आपण. त्यानंतर साखर आणि मीठ. आता आपण ह्यामध्ये 1 चमचा तेल टाकून ह्या शेवया भाजून घेऊया. शेवया भाजायला वेळ लागत नाही, त्या लगेच भाजल्या जातात. अशा प्रकारे आपण शेवया फक्त थोड्याशा ब्राऊन केलेल्या आहेत, त्या आता आपण काढून घेऊया. ह्याच पॅनमध्ये हे आपले जे सुके मेवे आपण टाकले होते ते परतून घेणार आहोत 2 मिनटं. काजू टाकले आहेत, त्यानंतर आपण चारोळे टाकणार आहोत. हे आपण सगळे पदार्थ आता ह्यात ॲड करून घेणार आहे. त्यामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया. तुम्ही ह्याच्यामध्ये तेलाच्या ऐवजी बटर, तूप सुद्धा वापरू शकता. यामध्ये दूध ॲड करणार आहोत. तुम्ही ह्यामध्ये थोडंसं पाणी सुद्धा ॲड करू शकता. मी यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करणार आहे आणि ह्याला एक उकळी काढणार आहे. आता आपण दूध पहिले उकळून गार करून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे ते लगेच उकळेल. आता आपण त्यामध्ये साखर ॲड करणार. त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे 7 ते 8 चमचे साखर ॲड करू शकता. गोड खात असाल त्या हिशोबाने आपण ह्यामध्ये साखर ॲड करणार आहोत. आणि कुठलाही गोड पदार्थ असू द्या, त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, जास्त नाही, 1 चिमूट फक्त मीठ आपण ॲड करायचं, कारण की मिठाने त्या पदार्थाला चव वेगळीच येते. मीठ हे आपल्या प्रत्येक जेवणामध्ये असतंच, मग तो गोड पदार्थ का असाना, त्यामध्ये थोडंसं चिमूटभर का होईना मीठ ॲड करायचं. तर आपल्या दुधाचा कलर थोडासा ब्राउनिश झालेला आहे, त्याला कलर यायला लागले, कारण की ते सगळे जे सुके मेवे आहेत ते त्यामध्ये एकजीव झालेले आहेत. आणि दुधाला आता छानपैकी उकळी फुटली आहे. आता आपण त्यामध्ये शेवया ॲड करणार आहोत, ज्या आपण फ्राय करून घेतल्या होत्या. आणि काय, शेवया टाकल्यावर खीर आपली घट्ट होते, त्या जसजशा शिजत जातील 2 मिनिटं. आणि शेवया टाकल्यावर जास्त वेळ पण गॅस चालू नाही ठेवायचा आहे. 2 मिनिटांमध्ये एक उकळी आली की बंद करून ठेवायचं.
आता आपण यामध्ये आपली वेलची टाकून घेऊया. जी वेलचीची आपण पूड करून घेतली होती ती आपण ॲड करूया आणि ह्याला एक मंद आचेवर एक उकळी काढून घेऊया. यामध्ये जायफळ सुद्धा टाकू शकता. तुम्ही बघू शकता आपली खीर किती व्यवस्थित आता ह्याला उकळी आलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया गॅसवरनं आणि सर्व करून घेऊया. हे बघा, आता आपण अशी खीर काढून घेऊया. अशा प्रकारे आपली ही शेवयांची खीर खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही बघू शकता ती किती घट्ट झाली आहे आणि ती दिसायलाही किती छान दिसतेय.